नमस्कार. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ती सयाजीरावांना बोलते, डॅड बस झालं, अति झालं आता तुमचं. येता जाता तुम्ही मला टोमणे मारत असता, माझा अपमान करत असता. डॅड अहो जरा तरी विचार करा तुम्ही, तुमचं वागणं कसं आहे ते तरी बघा. डॅड खरंच मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सयाजीराव बोलतात, बस झालं ऐश्वर्या, माझ्या वागण्याचा त्रास होतो तुला आणि तुझं काय चाललंय? तेवढ्यात ऐश्वर्याची आई बोलते, काय चाललंय तुमचं, का तुम्ही दोघं जण भांडताय? अरे नेहमीच एकमेकांना साथ करणारे आज तुम्ही एकमेकांच्या जीवावर उठलायत. अरे जरा तरी विचार करा ना तुमच्या वागण्याचा, असं वागून तुम्हाला काय मिळतंय? तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का वाढवला नाहीस तर बरं होईल. आणि ऐश्वर्या तू माझ्या घरातून चालती पड. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, संपलंय सर्व डॅड, तुम्ही माझ्याशी असं का वागता? तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, असं का वागतो म्हणजे? ऐश्वर्या मी काहीच विसरलेलो नाही, मला सगळं काही आठवतं ऐश्वर्या. एक नंबरची खोटारडी आहेस तू. तुझ्यासारख्या मुलीवरती मी विश्वास ठेवला आणि तू मात्र माझा विश्वासघात केलास. ऐश्वर्या तुला असं वागून काय मिळतं? तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता बस झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या चिडलेली असते. तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या निघायचं, माझ्या घराबाहेर पडायचं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, असं का बोलताय डॅड तुम्ही? डॅड तुम्ही माझा विचार करा ना. तेव्हा लगेच ऐश्वर्या असं बोलतात, सयाजीराव म्हणतात, नाही, मला तुझा विचारच करायचा नाही आहे. तुझ्यासारख्या मुलीशी तर मला बोलायचंच नाही. आत्ताच्या आत्ता तू इथून चालती पड, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. शेवटी ती मोठ्याने बोलते, तुम्ही सगळेजण माझ्याशी असं वागताय ना, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तुम्ही आता जे काही वागताय त्याची शिक्षा तुम्हाला भोगावीच लागेल. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या असं बोलतात, सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या कितीही नाटकं कर, काही कर, तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या निघ, तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. ऐश्वर्या तुझं थोबाड जर का दाखवलंस ना तर बघ, मला कधीच तुझं थोबाड पाहायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, हो असं काय करताय, मान्य आहे ती तुमच्याशी चुकीचं वागली, पण तिला घराबाहेर काढणार आहात का? कुठे जाणार आहे ती? तेव्हा सयाजीराव बोलतात, कुठेही जाऊ दे, मसनात गेली तरी मला काही फरक पडत नाही आणि मला तर या मुलीशी बोलायची इच्छाच राहिली नाही. आणि तू जरा गप्प बसशील? खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या बाईशी मला बोलायचीच इच्छा नाही. तू जरा तुझं थोबाड बंद ठेव. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. सयाजीरावांना खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतात, ऐश्वर्या निघ सांगतोय ना इथून. आणि ते तिचा हात धरतात आणि तिला फरफटत फरफटत घराबाहेर काढतात. ऐश्वर्याला जोरात ढकलल्यामुळे ऐश्वर्या तोंडावर आपटलेली असते, त्यामुळे तिचं तोंड चांगलंच फुटलेलं असतं. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं. मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सयाजीराव खूपच चिडलेले असतात आणि त्यांनी दरवाजा बंद केलेला असतो. सयाजीरावांनी दरवाजा बंद केल्यामुळे ऐश्वर्या खूपच घाबरते आणि ती मोठ्याने बोलते, डॅड, डॅड, असं काय करताय तुम्ही? डॅड प्लीज दरवाजा खोला ना. त्यावेळेला सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड. मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे ऐश्वर्या. ऐश्वर्या तू इथून गेलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, डॅड मी कुठेही जाणार नाही. तुम्ही माझ्यावरती आता चिडला आहात, पण तुम्ही जरा विचार करा, मला समजून घ्या डॅड. तेव्हा लगेच ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. शेवटी ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय, तुम्हाला माझा विचार करायचा नाही आहे का? तुम्ही जर का माझा विचार केलात तर बरं होईल, प्लीज समजून घ्या ना मला. त्यावेळेला ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. शेवटी ऐश्वर्या तिथून रागाने निघून गेलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की खूपच राग आल्यामुळे जानकी आजीला म्हणत असते, खरं सांगायचं तर आजी तुम्ही एक नंबरच्या निर्लज्ज निघालात. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टींमध्ये आडकाठी आणण्याचा प्रयत्न करतच असता, पण आता मात्र जे काही केलं ना ते चुकीचं केलं आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणत असते, डॅड तुम्ही आज माझ्यासोबत जे काही वागला ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी तरी मी तुम्हाला माफ करणार नाही. पण डॅड एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी तुम्ही चुकीचंच वागताय याची जाणीव मात्र मी तुम्हाला करून देईन. मान्य आहे तुम्ही माझ्यावरती चिडला आहात, पण कधी ना कधीतरी तुमचा माझ्या मनावरचा राग नक्कीच दवडेल, पण त्यासाठी मला आता शांत राहिलंच पाहिजे. इकडे ऐश्वर्याची आई सयाजीरावांना बोलते, अहो असं काय करताय तुम्ही, जरा समजून घ्या तिला, ती कशी आहे तुम्हाला सुद्धा माहिती आहे आणि उगाचच तिच्याशी वाद घालून का उपयोग. तेव्हा लगेच सयाजीराव मोठ्याने बोलतात, हे बघा तुम्हाला काही मध्ये बोलायची गरज नाही, तुम्ही तुमचं बघा आणि नको त्या गोष्टींमध्ये लुडबुड करू नका. मला तर याच गोष्टीचा त्रास होतोय. तुम्हाला हे असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण तुम्ही जरा शांत राहा.
तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. सयाजीरावांना खूप राग आलेला असतो. सयाजीराव मोठ्याने बोलतात, आता सगळंच संपलं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्याची आई बोलते, तुम्ही विषय वाढवताय. अहो स्वतःच्या मुलीला असं रात्री घराबाहेर काढलंय, तिचा विचार करा. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, तिने मला जेलमध्ये टाकताना विचार केला? आतापर्यंत मी तिच्याशी गोड गोड वागत होतो ते फक्त आणि फक्त तिचा बदला घ्यायचा होता म्हणून. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, बदला? अहो कसला बदला? तिने जे केलं ते तिला रणदिव्यांच्या घरात जाण्यासाठी करायचं होतं म्हणूनच केलं ना. तुम्ही कशाला विषय वाढवताय आणि हा विषय इथल्या इथे बंद करा. मला या विषयाचा खरंच त्रास होतोय, प्लीज शांत व्हाल का तुम्ही? तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्याचे वडील बोलतात, बस झालं, आता हा विषयच बंद. तेवढ्यात ऐश्वर्या परत एकदा दार ठोठावते आणि म्हणते, डॅड डॅड तुम्हाला माझा राग आलाय ना, तुम्ही माझ्यावरती राग काढा, पण मला घराबाहेर काढू नका, असं बेघर करू नका, मी कुठे जाऊ? तेव्हा सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या मी तुला घरात घेणार नाही आणि तुला मला घरात घ्यायचंच नाही. ऐश्वर्या आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि मला परत तुझं तोंड दाखवू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सयाजीरावांनी ऐश्वर्याला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक.